आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. सभासदांची पत वाढवणे, सभासदांना तात्काळ व सुलभरित्या कर्ज पुरवठा करणे महत्त्वाचे आहे. सभासदांना वेळोवेळी येणाऱ्या अडचणीही दूर केल्या जातात. यामुळे सभासद व संचालक मंडळ यांच्यात आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. सभासदांचा विश्वास संस्थेवर आहे. या दृढ विश्वासावरच संस्थेने 27 वर्षाची वाटचाल केली आहे. संस्थेने अहवाल सालात 1,13,000 रुपये नफा मिळवला आहे, असे प्रतिपादन चेअरमन राजेंद्र घारे यांनी व्यक्त केले. ते श्री गोपाळ कृष्ण विकास सेवा संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षपदावरून बोलत होते. अहवाल वाचन चेअरमन घारे यांनी केले. संस्थेविषयी माहिती सांगताना ते म्हणाले, संस्थेचे भाग भांडवल 16,30,000 रुपये आहे. सभासदांना 1,46,25,000 रुपयांचे कर्ज वाटप केले आहे. बँक कर्ज 1,37,29,000 रुपये आहे. संस्थेचा एकूण निधी 7,14,000 रुपये आहे. संस्थेस ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, पीक कर्जावर सोसायट्यांना 2% मार्जिन मिळते. या तुटपुंज्या मार्जिनवर भविष्यात विकास सोसायटी चालवणे अवघड आहे. सोसायट्यांनी उत्पन्नाचे इतर मार्ग शोधणे गरजेचे आहे. पीक कर्जापासून ते सोसायट्यांना साखर कारखानासुद्धा चालवता येतो. कोणतीही सोसायटी बंद पडू नये. सोसायट्या या शेतकऱ्यांच्या आर्थिक नाड्या आहेत. या कधीही बंद पडू नयेत, यासाठी सर्वांनी दक्ष राहणे गरजेचे आहे. आमदार यड्रावकर यांच्या हस्ते सभासदांना भेटवस्तू वाटप केले. संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आली. तसेच गुणवंत व्यक्ती, विद्यार्थी यांचा सत्कारही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत व्हाईस चेअरमन सुभाष शिंदे यांनी केले. नोटीस वाचन सचिव सतीश पाटील यांनी केले, तर आभार अभय पाटुकले यांनी मानले. यावेळी धनपाल आलासे, बाळासाहेब दिवटे, रमेश भुजुगडे, रामचंद्र मोहिते, प्राध्यापक DY Chavan, Shrikant Mali, Sanjay Adsul, Namdev Bhui, Sunil Kamble, Datta Ghare, Gajanan Mali, Kiran Mogne, Vandana Ghare, baby Mogne आदी उपस्थित होते.
राजू घारेंच्याकडं ही संस्थेचं कारभार ह्या आम्ही त्या काळामध्ये सोपवला आणि गेल्या 4 वर्षामध्ये जवळपास 1 कोटीच्या वर आज खऱ्या अर्थानं कर्ज त्यांनी, पीक कर्ज त्यांनी हे केलेलं आहे. निश्चितपणे त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. जवळपास 1 लाख रुपयाचा नफा या संस्थेला यावर्षी आर्थिक वर्षामध्ये झाला आहे आणि रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळं त्याला बक्षिसंसुद्धा या ते भेटवस्तू देण्याचा प्रयत्न त्याने या ठिकाणी केला. मी मनापासून सर्व संचालक मंडळाचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो.
पण हे करत असताना सुद्धा ह्या संस्थेचा अजून अपात्र कर्जमाफीचा अजून विषय ह्या संस्थेमध्ये सुद्धा अजून आहे आणि अपात्र कर्जमाफीची आता दोन खाते अजून राहिलेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेची कालच वार्षिक सर्वसाधारण सभा झाली आणि त्यामध्ये जिल्हा बँकेच्या चेअरमनांनी सांगितलं आहे की ह्या वर्षाभरात जर ह्या मार्च अखेर जर त्याचा निकाल जर लागला नाही सुप्रीम कोर्टाचा, तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या विकास सेवा सोसायटीना एक आधार द्यायचं काम ह्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत करण्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळं पुढच्या वर्षीची बॅलन्स शीट ही अधिक चांगली ह्या संस्थेची निश्चितपणे व्हायला त्या दृष्टीनं मदत होईल. हे मदत होत असताना सुद्धा आपण सुद्धा विकास सेवा सोसायटी केवळ आता पीक कर्जापुरतं मर्यादित हे राहून आता विकास सेवा सोसायटी इथनं पुढच्या काळामध्ये 2 टक्क्याच्या मार्जिनवर ह्या सोसायट्या चालणं ही अतिशय पुढच्या काळामध्ये कठीण आहे. त्यामुळं आपण आता मॅक्स टू मॅक्स योजना असेल, आता नाबार्डनं आता ते मॅक्स टू मॅक्स योजना बंद झाली. आता पुढं आता गोडाऊनच्या ह्याला आपण आता सबसिडी, नाबार्डची सबसिडीची स्कीम आली आहे. गोडाऊन बांधून स्वतःची इमारत जागा घेऊन इमारत बांधून नवीन नवीन काहीतरी व्यापार ह्या विकास सेवा सोसायटी, कारण शेवट विकास सेवा सोसायटीचं उद्दिष्टच असं आहे, विविध कार्यकारी असं त्यामध्ये समाविष्ट असल्यामुळं एकंदरीत त्याच्या ज्या बायलॉजमध्ये ज्या तरतुदी आहेत त्या बायलॉजमधल्या तरतुदी शेतकऱ्याला पीक कर्ज देण्यापासून ते एखादा साखर कारखानासुद्धा चालवण्याच्यापर्यंतचे सगळे अधिकार ह्या विकास सेवा सोसायटीच्या घटनेमध्ये आणि पोटनियमामध्ये असल्यामुळं अनेक व्यवसाय करून आता अनेक व्यवसाय केवळ नुसतं कर्ज देणे, कर्ज घेणे, हे जमा करणे आणि 30 जूनला माझं 100% झालं बँक लेवल आणि सोसायटी लेवल ह्याच्यापुरतं मर्यादित आता विकास सेवा सोसायटीतनं त्यातनं बाहेर पडून येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मग आता आपण व्यापारी लोकांना आपण लोन चालू केलं आहे. बाकीच्या सगळ्याच घटकाला मग हमसफर असेल, नोकरदार लोकांच्यासाठी वेगवेगळ्या आपण कर्जाच्या योजना आणल्या. हे सगळ्या व्यापारी असेल, उद्योजक असेल, एखादा शेतकऱ्याचा मुलगा जर उद्योग करायचा असेल तर त्यालासुद्धा आपण स्कीम ह्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आणले. आता मध्यम मुदत कर्जाचा व्याजदरसुद्धा आपण कमी करायचा निर्णय आता आपण घेतला आहे. ह्या सगळ्याचा फायदा घेऊन आपण विकास सेवा सोसायटी आपली कशा पद्धतीनं सक्षम होईल आणि स्वतःच्या पायावर स्वतःच्या इमारतीमध्ये ही विकास सेवा संस्था लवकरात लवकर कशा पद्धतीनं येईल यासाठी म्हणून भविष्यकाळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.